वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राहुल गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. आज सोलापूर बेचाळीस लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून माझा उमेदवारी अर्ज भरण्यास जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाताना एका भव्य रॅलीचे आयोजन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक, मित्रमंडळी आणि वंचित बहुजन आघाडीसोबत असलेले नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी सोलापूरच्या संस्कृतीची झलक दाखवणाऱ्या वेशभूषा, वाद्य, गाणी आदींची झलक पाहावयास मिळाली. सोलापूर जिल्ह्याची सर्वधर्मीय संस्कृती जपून सोलापूर जिल्ह्याचा विकास हे ध्येय मनी ठेवून पुढे जाण्याचा जो संकल्प आहे त्यास सर्व स्तरातून उत्तम प्रतिसाद लाभत आहे. ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.